यवतमाळातील घाटंजीच्या जरंगमध्ये श्री नागदेवता मंदिराच्या वतीने यात्रेचे आयोजन करण्यात आले. देव दीपावली ते नाग दिवाळी या कालावधीत जरंग येथील नागदेवता मंदिरात विविध कार्यक्रमाचे आयोजन करून यात्रा भरवली जाते. 2 डिसेंबरपासून सुरू झालेला हा उत्सव हा 10 डिसेंबरपर्यंत चालणार आहे. नागदेवता मंदिराच्या वतीने हरिभक्त पारायण श्री दत्ता महाराज जरंगकर यांच्या जाहीर कीर्तनाचा व पालखी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. घाटंजी तालुक्यात असलेल्या जरंग येथील नागदेवता मंदिरातील यात्रेच्या उत्सवात भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवून मंदिरातर्फे आयोजित उत्सवात आपला सहभाग नोंदवला. दिनेश गावत्रे, प्रतिनिधी, GTV news Marathi.
नागदेवता मंदिर येथून बोलत आहे. यवतमाळ जिल्हा, घाटंजी तहसील येथील जरंग गाव, श्री तीर्थक्षेत्र नागदेवता मंदिर जरंग येथे पुरातन काळापासून जुने असलेले मंदिर नाही घडविला, नाही बसविला, धन्य तो झाला नागनाथ. या नागनाथांनी भरपूर अशी या परिसरातील सुख, शांती, समृद्धी त्यांचे जे आहे त्यांनी ही घडवून आणलेली आहे. जागृत देवस्थान असल्यामुळे सर्वांनी या देवतेसाठी खूप सहकार्य केलेलं आहे. खूप प्रगती व्हावी अशी मी नागदेवताचरणी प्रार्थना करतो. या दरवर्षीप्रमाणे 72 वर्ष झालेले आहे. पुरातन काळापासून आमचे वय 47 असल्यामुळे त्याच्या आधीपासून सुद्धा आमचे आजोबा, पण आजोबा हे सुद्धा आम्हाला सांगत होते का आपली नागदेवता हे जागृत देवस्थान आहे बा, तुम्ही तिथं जाऊन तुमची मनोकामना, इच्छा मागू शकता, ते खरोखर नागदेवता तुम्हाला पूर्ण करतील. या विश्वातून अंबाजोगाई असो, नागपूर असो, तुळजापूर असो, पंढरपूर असो, इथून भाविक दर्शनाकरिता येत असतील.